Hello my dear friends, Ignite Banking चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी मकरंद आंबटकर आणि बँकिंग एक्झामसाठी विद्यार्थी मित्रांनो एक महत्वाची ट्रिक तुम्ही बघितलं असाल क्यूब वनचा पार्ट. आज आपण घेतोय क्यूब टूच्या पार्टमध्ये एकने अंत होणाऱ्या दोन अंकी संख्येचा घन मीन्स नंबर एंड्स विथ वनचा क्यूब कसा काढायचा. करेक्ट गाईस? मग लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही जे बघितलंय की एकने सुरू होणाऱ्या दोन अंकी संख्येचा घन, आणि ती ट्रिक नक्कीच तुम्हाला आवडली असेल, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर चला बघूया आजची ट्रिक की ज्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की ट्वेंटी वन ते नाईन्टी वन म्हणजे twenty one, thirty one, forty one and so on till ninety one चे घन कसे काढायचे. एकदम सिंपल आहे. बघा, जसं आता आपण बाराचा बघितला होता की त्याला आपण कसं लिहिलं होतं, वन टू लिहिलं होतं. मग इथे जेव्हा एंड आहे तर आपण शेवटून लिहित आलो. मग बघा कसं इथे काय करायचं आहे आपल्याला, वन टू, करेक्ट, कारण आपण एकवीसचा हे काढतोय म्हणजे उलट लिहित आणायचं वन टू. मग काय करायचं आपल्याला, टू चा स्क्वेअर आणि टू चा क्यूब, लाईक दिस, टू चा स्क्वेअर टू चा क्यूब. बघा बाराचा आपण काय लिहिलं होतं, वन टू फोर एट, आठवत असेल, करेक्ट. मग एकवीसचा उलट करायचा आहे, वन टू फोर एट उलट लिहित आणायचं आहे. बाकी पूर्ण प्रोसेस आपल्याला सेमच ठेवायची आहे गाईस, करेक्ट. मग आता आपण काय करणार, पहिल्याला क्रॉस, शेवटाला क्रॉस, मधातला जो पण डिजिट आहे त्याला इंडिव्हिज्युअली काय करायचं आहे, डबल करायचा आहे. मग चारचा डबल किती, आठ, आणि दोनचा डबल किती, चार. So this is what one, four plus two six, eight plus four twelve, carry one nine, म्हणजे nine two six one is a cube of twenty one. Hope so तुम्हाला समजलं असेल. पुन्हा एक एक्झाम्पल घेतोय तुमच्यासाठी, करेक्ट, समजावं म्हणून. बघा आता एकतीसचा घन काढायचा आहे म्हणजे एकतीसचा थर्टी वनचा आपल्याला क्यूब काढायचा आहे. मग थर्टी वनचा क्यूब काढत असताना पण आपल्याला सेम प्रोसिजर फॉलो करायची आहे जे आपण ट्वेंटी वनचा काढलाय, बरोबर. मग लिहिणार कसं आता बघा, थर्टी वनचा काढतोय म्हणून शेवटून स्टार्ट करायचं आहे one, correct, this is what three guys, correct, one three. मग थ्रीचा स्क्वेअर इकडे काय येईल, थ्रीचा square that is what nine, आणि थ्रीचा cube that is what twenty seven. मग बाकी प्रोसेस पूर्ण सेम आहे, पहिल्यावर क्रॉस, शेवटावर क्रॉस, मधली व्हॅल्यू काय करायची आहे इंडिव्हिज्युअली डबल, म्हणजे नऊचा डबल किती रे एटीन, आणि थ्रीचा डबल किती six. So this is what one nine, अठरा अधिक नऊ सत्तावीस, दोन, सत्तावीस अधिक दोन म्हणजे किती एकोणतीस. So two nine seven nine one is a cube of thirty one. So hope so तुम्हाला ही ट्रिक आवडली असल्यास तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये फोर्टी वन आणि फिफ्टी वनचा क्यूब कसा काढणार आणि काय आन्सर येईल हे तुम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून सांगायचं आहे. तो ट्रिक आवडल्यास नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Thank you very much guys.